लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, सर्वत्र वातावरण आहे. अशात आपला दौरा आहे नाशिकचा. लोकसभाच्या ठिकाणी काही चर्चा झाली का पदाधिकाऱ्यांशी? काल बैठक झाली.
हो, अर्थात झाली, अर्थात झाली. आता माझ्याकडे नगर जिल्ह्यात माझ्या शिर्डी मतदारसंघामधनं पण लोक आले होते, त्यांच्याशी बोलत होतो. सगळ्या ठिकाणी सुरू आहे चाचपणी. फायनल निर्णय काय घ्यायचा अजून वेळ आहे त्याला, तर बघू कधी घ्यायचं.
लोकसभा लढवणार.
काय वाटतं?
मागच्या वेळेस
साहेब, मागच्या लोकसभा निवडणुकीत तुम्ही लाव रे व्हिडिओ पूर्ण धमाल केली होती आणि त्यावेळेस लोकांची अशी अपेक्षा होती की मनसेचे उमेदवार जिंकत असते तर आम्ही नक्कीच मतदान केलं असतं, असा एक सूर व्यक्त झाला होता.
अच्छा अच्छा,
या पार्श्वभूमीवर यावेळेस
पण मी गेल्या महानगरपालिकेला लावले नव्हते व्हिडिओ.
लोकसभेला म्हणतो
नाही नाही, महानगरपालिका नाशिकची झाली ना तेव्हा नव्हते लावले व्हिडिओ मी.
हो,
मग त्यावेळेला मतदान करायला हरकत नव्हती ना.
त्यावेळेस स्थानिक पातळीवरती संघटना या बऱ्याच गोष्टी होत्या.
ठीक आहे, बोला.
आपण शिर्डीचे पदाधिकारी येऊन गेला असं म्हणाला, नाशिक शिर्डीबद्दल विचारलं. उत्तर महाराष्ट्रात आपण काय उमेदवार देण्याबद्दल उत्तर महाराष्ट्रात
ते कसं आहे, प्रत्येक ठिकाणी आता निवडणूक लढवावी प्रत्येक मतदारसंघामधनं अशी पक्षातर्फे लोक सांगतायत. आता गेले साधारणपणे एक दोन अडीच महिने झाले असतील साधारणपणे आमची लोक बऱ्याच मतदारसंघांमध्ये जाऊन येत आहेत, माहिती देत आहेत आणि कुठे निवडणुका लढवल्या पाहिजेत, नाही लढवल्या पाहिजेत, काय का लढवल्या पाहिजेत, का नाही लढवल्या पाहिजेत. तर मला असं वाटतं की जरा थोडंसं प्रत्येक राजकीय पक्ष करत असतो आणि त्या सगळ्या गोष्टींचं उत्तर यायला वेळ लागतो. म्हणजे ज्यांच्या हातात केंद्राची राज्याची सत्ता आहे तेही जर समजा चाचपणी करत असतील तर मला असं वाटतं आम्हाला तर केलीच पाहिजे.
अयोध्या दौऱ्याला
हो, सगळे शांत झाले की मला आता तिकडे कळलं की काहीतरी तीन हजार पोलीस आहेत आणि दहा लाख माणसं आहेत रोज. आता याच्यात कसं जायचं? बरं, ती मूर्ती साधारणपणे काळी अशी काहीतरी ती मूर्ती केलेली आहे, बरोबर ना? सगळ्यांनी पाहिजे. तोपर्यंत काळाराम मंदिर आहे आपलं, जाऊन येईपर्यंत. पण एवढ्यात जाईन असं वाटत नाही मला. तिकडचं जरा सगळं सुस्थितीत येऊ देत.
काळाराम मंदिरात
जाणार ना मी, अनेकदा तुम्हाला न सांगताही गेलो.
सर्वच पक्ष.
मग
आपण
मी रांगेत नाही उभा राहत.
महाविकास आघाडीमध्ये काल संजय राऊत असं म्हटले, प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भात त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता, राज ठाकरे जर महाविकास आघाडीकडे आले तर काय भूमिका राहील? तर त्यांनी म्हटलं होतं की आम्ही प्रकाश आंबेडकरांना देखील निमंत्रण दिलं नव्हतं तरी ते महाविकास आघाडीकडे.
म्हणजे कोण जाते त्यांच्याकडे? हे मुळात सगळे आत्ताचे लवंडे आत्ता कुठे लवंडतील काही सांगता येत नाही. यांचा काही भरोसा आहे का? कोण जाणार यांच्याकडे?
भवितव्य नाही, भवितव्य महाविकास आघाडी किंवा एकंदर महाविकास महायुती.
हा, मला असं वाटतं ह्या इंडियामध्ये नितीश कुमार पण होते ना, मग त्याचं काय झालं? ते काल एक चांगलं व्यंगचित्र आणलं होतं कोणीतरी, दोन आय काढून घेतलेत.
साहेब, दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकी अगोदर आपण गुजरात दौरा केला. त्यानंतर महाराष्ट्र आल्यानंतर आपण सांगितलं Narendra Modi पंतप्रधान होऊ शकतात. आता आपण एकंदरीत भाकीत केलं होतं, ते भाकीत खरं ठरलं. आता आपण दोन हजार चोवीसला कोणता पीएम उमेदवार, पीएम पदाचा उमेदवार डोळ्यासमोर आहे आपल्या? आणि आपण
मी तुम्हाला पहिली गोष्ट तुमचं काय असतं, मेमरी शॉर्ट असते पत्रकारांची, त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडीशी गोष्ट सांगतो. मी असं म्हटलं होतं की नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान व्हावा, ते माझं भविष्य नव्हतं, बाकीत नव्हतं ते माझं, असं व्हावा अशी एक इच्छा आहे असं मी म्हटलं होतं. तसं आत्ता अजूनपर्यंत चाचपणी सुरू आहे, चाचपणी झाल्यावर सांगेन
असा कोणता चेहरा?
सांगेन ना मी तुम्हाला, चाचपणी झाली की सांगेन.
काल एक व्यंगचित्र व्हायरल झालं तुमच्या दौऱ्यामध्ये, एक व्यंगचित्र व्हायरल झालंय, तुम्ही हात असा पुढे केलाय आणि सर्वसामान्य नाशिककर दोन हात पुढे करतोय. जी
हम्म
महापालिका दोन हजार बाराला आपण आपल्या ताब्यात होती, बारा ते सतरा लोकसभेच्या दृष्टिकोनातून त्या व्यंगचित्राला आपण किती महत्व?
हे मी पाहिलं नाही, मी मी पाहिलं नाही, काढत असत.
भावी मुख्यमंत्री हे पण गोष्ट आहे.
हम्म
भावी मुख्यमंत्री आपण व्हावा.
बाहेर एक भावी मुख्यमंत्री.
कसं प्रत्येक जण आपापल्या इच्छेनुसार काय काय गोष्टी टाकत असतो, लिहित असतो, व्यक्त करत असतो, त्याच्यामुळे आनंद मानायचा आणि पुढे जायचं. खरं तर आता माझ्याकडे तुमच्याशी काही तुम्हाला सॉलिड काही कॉन्क्रीट देणार का काही नाही आता, आणि कॉन्क्रीट काही मी द्यावं असे प्रश्नही तुमच्याकडे काही नाही.
साहेब, अ,
राजसाहेब राजसाहेब अ, तुम्ही मराठी पाट्यांचा मुद्दा हा महाराष्ट्रभर उचललेला आहे, त्याची अंमलबजावणी पण आपण पाहू शकतो. मात्र महाराष्ट्रातील मराठी शाळा आता बंद होऊ लागल्या आहे. शहापूरमध्ये पटसंख्या नसल्यामुळे बंद झाली.
हे लाईट नको रे मारू तो,
लहूमध्ये दौंडमध्ये देखील मराठी शाळा बंद होते. हळूहळू मराठी शाळा कुठेतरी बंद होते, तर यासाठी काही मनसे पुढाकार घेणार आहे?
मी मागे एकदा शासनाला सांगितलं होतं, अनेक मराठी शाळांच्या मी लोकांनाही सांगितलं होतं की ती काय थोडंसं सेमी इंग्लिश केल्याशिवाय ह्या शाळा चालणार नाही. प्रत्येकाला असं वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी इंग्रजी शाळेमध्ये जावं, त्याला इंग्रजी यावं, आमच्या वेळेला नव्हतं ते माझ्या मुलांना मिळावं, अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये असतात आणि त्या वैयक्तिक असतात, त्याच्यामध्ये काही सामाजिक किंवा असं काही नसतं. तर ज्या मराठी शाळा म्हणजे आता आमच्याकडे बालमोहन विद्या मंदिर आमची जी शाळा आहे त्या बालमोहन विद्या मंदिरमध्ये जी मराठी मीडियम आहे ती आता सेमी इंग्लिश केली आणि सेमी इंग्लिश केल्यानंतर आज तिकडे त्याचा रिपोर्ट घ्या, शंभर टक्के भरलेली शाळा.
पण साहेब, दौंडमध्ये जे आहे ते मराठी शाळा बंद करून इंग्रजी शाळा सुरू करण्याचा घाट घातला
बंद करून टाकण्यात आलं.
कोण बोलतंय?
दौंडमध्ये.
अच्छा, तू बोलतो. हा, नाही, मला आता दौंड दौंडचं मला माहिती नाही, कळलं का? पण मी
साहेब, ईडीच्या ज्या कारवाया आहेत महाराष्ट्रात होत होत्या, आता जेडीयूचं सरकार जे पडलं म्हणजे भाजपमध्ये गेले, लालू प्रसाद यादवच्या कुटुंबियावर पण अटक सत्र वगैरे अशी कारवाई सुरू आहे. शिबू सोरेनचे पुत्र मुख्यमंत्री जे होते हेमंत सोरेन यांना पण अटक झालेली आहे. एकंदरीत ह्या संपूर्ण कारवाई
नाही, मला असं वाटतं या ह्या प्रकारच्या ह्या ज्या कारवाया सुरू आहेत हे सगळं अशा प्रकारचं राजकारण हे भविष्यात भारतीय जनता पक्षालाही परवडणार नाही. मी मागे म्हटलं होतं कसं की सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीच आलेलं नसतं. उद्या ज्यावेळेला सत्ता बदल होईल त्यावेळेला ज्यावेळेला दाम दुमटीने दाम दुमटीने ज्यावेळेला अंगावरती हे येतील दुसरे, तेव्हा काय कराल? मला असं वाटतं जे काय आता भारतात जे चालू आहे हे काही हे ईडी आणि हे असल्या प्रकारे गोष्टी ज्या चालवणं आहे, कसं आहे, मग इंदिराबाईंच्या इंदिरा गांधींच्या काळामध्ये नाही का झाल्या, अरे त्यांनी केलं म्हणून तुम्ही करायचं, तुम्ही करायचं म्हणून दुसऱ्यांनी करायचं, असं होत नसतं ना.
आपण मागे पण म्हटलं होतं की मतदारांना गृहीत धरू नका, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे झालं तसंच बिहारमध्ये दोन हजार वीस पासून आतापर्यंत तिसऱ्यांदा नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तिथेही मतदारांना गृहीत धरण्यासारखं प्रकार वाटतं.
नाही, पण मला मतदारांनी या बाबतीत मला असं वाटतं निर्णय घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत राजकारण्यांना मतदार जोपर्यंत वटणीवर आणत नाहीत तोपर्यंत काहीच तुम्हाला मिळणार नाही ना. म्हणजे आपण दहा चुकीच्या गोष्टींपासून दुर्लक्ष करायचं आणि एखाद्या चांगल्या गोष्टीवरती मतदान करायचं की समोरचा परत दहा गोष्टी करायला, चुकीच्या गोष्टी करायला परत मोकळा होतोच ना.
तर सामान्य मतदारांचा विचार केला तर आता परत एक मुद्दा असा आहे की आता लोकसभा निवडणूक आहे, ईव्हीएमचा मुद्दा परत एकदा चर्चेत येतो, लोकांमध्ये अजूनही त्याच्याबद्दल क्लिअरिटी नाही. तर मनसेचा आता पुढे भूमिका काय असणार? मागच्या वेळेस तुम्ही चांगला लीड घेतला.
आता बाकीचे घेत आहेत ना. मी ज्यावेळेला घेत होतो, जेव्हा घेतला होता त्यावेळेला कोणी मला साथ दिली नाही, कळलं का? आता तेच बोंबलतायत, बोंबला.
एकूणच श्रीरामाचा गजर करून लोकसभा पुन्हा मिळवेल असं मला वाटतं काही सगळीकडे जे श्रीरामाचं सध्या जप केला जातो, तर मतदानाने
काय या जर तरला काय अर्थ नाहीये. जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत काही अर्थ नाही. होऊ शकतं, नाही होऊ शकत, काही माहिती नाही ना. प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते, कळलं का? याचे काय तुम्हाला असे काही शाश्वत ठोकताळे त्याला काही नसतात त्या गोष्टीला. म्हणजे कोणाला माहिती होतं की कांद्यावरती निवडणूक होईल आणि काहीतरी वेगळं निर्णय येईल, कोणाला काही कल्पना नसते या गोष्टींची. त्याच्यामुळे आताही काय होईल याचा काही अंदाज बांधणं कठीण आहे. पण जे मोठ्या प्रमाणावरती जे मतदान होतं, आज सकाळीच मी कोणाशी तरी बोलत होतो की ते बाबरी मशीद, बाबरीचा ढाचा तुटणं, त्याच्यानंतर दंगली होणं, त्याच्यानंतर बॉम्ब ब्लास्ट होणं, तेव्हा झालेलं मतदान हे रागातनं झालं होतं मतदान. आणि त्यावेळेला मला असं वाटतं जे congress चा मतदार असेल, इतर पक्षांचा जो मतदार असेल, त्यांनी देखील shivsena भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावरती मतदान केलं होतं. दोन हजार चौदाला देखील त्या प्रकारचं एक रागातनं झालेलं मतदान होतं. आता ज्या वेळेला एखादी गोष्ट पूर्ण होते तेव्हा समाधानातनं किती मतदान होतं हे माहिती नाही आपल्याला अजून. तर त्याच्यामुळे आपल्यासाठी ही नवीनच गोष्ट आहे की आजपर्यंत प्रश्नांवरती निवडणुका झाल्या, उत्तरावरती निवडणूक होणारी पहिलीच निवडणूक असेल मला असं वाटतं एखाद्या विषयात. त्याच्यामुळे त्याचं मतदान कसं होईल, काय होईल, प्रत्येक जण कसा घेतोय. प्रश्न असा आहे की राम मंदिर झाल्याचा आनंद मला आहे, पण मी काही भारतीय जनता पक्षाचा मतदार नव्हे असेही आहेत. मला अजूनही आठवते, पंच्याण्णव सालची गोष्ट असेल, पंच्याण्णव विधानसभेची गोष्ट, महाराष्ट्रामधल्या अनेक congress च्या लोकांनी, मतदारांनी shivsena भारतीय जनता पक्षाला मतदान केलं होतं दंगल आणि बॉम्बलास्टच्या पार्श्वभूमीवर. पण तेच मतदान शहाण्णवला राहील, सत्त्याण्णवला राहील, अठ्ठ्याण्णवला राहील असं काही नसतं.
मागच्या काही दिवसांपासून साहेब, आरक्षणाच्या मुद्द्यावरती ओबीसी नेते विरुद्ध मराठा नेते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे सगळं आरक्षणाचा मुद्दा हाताळण्यामध्ये गव्हर्नमेंटचं अपयश आहे किंवा या सगळ्या मुद्द्याकडे आपण कसं बघता?
माझं मत मी मांडलं की त्याची सगळ्या त्यांच्या मागण्या होत्या त्या सगळ्या मान्य झालेल्या आहेत. एक छोटीशी मागणी होती आरक्षणाची, ती फक्त बाकी आहे.
काल केंद्र शासनाचा अर्थसंकल्प.
मी नाही पाहिलं.
साहेब, एक भावनिक पोस्ट राजन साळवींनी सकाळी पोस्ट केलेली आहे. बाळासाहेबांची जी खुर्ची आहे त्याची किंमत
त्यांचे प्रश्न नका मला विचारू.
नाही, बाळासाहेबांच्या खुर्चीची किंमत
त्यांचे त्यांचे प्रश्न त्यांच्यापाशी.
लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण दोन दिवसापासून या ठिकाणी मार्गदर्शन करतायत, मात्र शहरात आणि जिल्ह्यात मनसेमध्ये मोठी गटबाजी पाहायला मिळते.
काय आहे, गटबाजी प्रत्येक पक्षात असते, सत्तेतली दिसत नाही, विरोधी पक्षातली दिसते, कारण ते जरा वोकल असतं विरोधी पक्षातले. सत्तेतले येऊ देत विरोधी पक्षात, मग तुम्हाला कळेल. किंवा आता लोकसभा आहेत ना, बरोबर की नाही, विधानसभा महानगरपालिका येऊ देत, मग तुम्हाला कळतील त्यांच्यातले तडे आणि त्यांच्यातले स्क्रॅचेस. आमचा जरा थोडासा उघडा कारभार असल्यामुळे दिसतात.
तुम्ही जे इंजेक्शन देण्याचं जे काल बोलले, इंजेक्शन, शेवटचं इंजेक्शन
काय हा कसलं इंजेक्शन?
गटबाजीवर
ह्याच्याबाबत, गटबाजीबाबत जे आहे
हो, काल दिलंय पहिलं,
ते शेवटचा.
निवडणूक लढणार नाही
एक
काल पहिला डोस दिलाय.
हा.
किती डोस असतो?
त्यांच्यावरती आहे आता. पहिल्या डोस मध्ये बरे झाले तर आपण वॅक्सिन नव्हतं का घेतलं, तर पहिल्या बरे झाले तर झाले.
मात्र तुम्ही असं सांगितलं का निवडणूक सुद्धा लढणार नाही.
नाही, प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये जर समजा आपण कोणत्या क्षेत्रामध्ये आहोत, त्या क्षेत्रामधला जर आपण त्याची जर पोच नसेल, बरोबर आहे, तर ह्या लोकांच्या जीवावरती, अशा लोकांच्या जीवावरती किंवा त्यातली जी काही ठराविक टाळकी आहेत त्यांच्या जीवावरती मी निवडणुका लढवायच्या आणि पदरात अपयश पाडून घ्यायचं काही इच्छा नाही मला. आता काही लोकांना बरीच वर्ष झाली राजकारणामध्ये, माझ्या पक्षात असतील, इतर पक्षात असतील, त्याला एक राजकीय पोच येणं म्हणतो आपण त्याला. ती जर पोच नसेल तर मला असं वाटतं की ते बावन्न पत्त्याचा कॅट किती काळ पिसायचा ना मी. बाहेरही अनेक लोक आहेत, सक्षम लोक आहेत, तसा मी विचार करणार.
महायुतीचे अनेक नेते मनसेबाबत आता सध्या वॉर आहेत. आता मोदींचा जो कार्यक्रम झाला त्यावेळेस गिरीश महाजनांनी प्रतिक्रिया व्यक्त केली होती की आम्ही समविचारी पक्ष आहोत, आम्ही सोबत येऊ शकतो. आता लोकसभेत जे चाचपणी चालली आणि कार्यकर्त्यांमध्ये पण एक अशी भावना आहे, खूप वर्ष आपण स्वबळावर लढतो, एखाद्या वेळेस आपण युतीत लढलं पाहिजे, युती किंवा आघाडी.
कोण कार्यकर्ते भेटले तुला?
तुमचेच कार्यकर्ते.
अच्छा, उगाच काहीतरी आपलं लोकांचं मत, लोक कहते वगैरे माहिती ना, ते राजदीप सरदेसाई वाले बोलतात, लोक कहते आहे. तू कुठे बाहेर जातो लोक कहते म्हणायला? बोला.
साहेब, जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषण करतात असं त्यांनी सांगितलंय दहा फेब्रुवारी पासून. त्यांच्या काही मागण्या म्हणजे ते गुन्हे दाखल होते ते गुन्हे सरसकट माफ.
बघा, मी त्या दिवशी जेव्हा जरांगे पाटलांना भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्या समोर, लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही,
हो हो.
बरोबर की नाही? हा विषय टेक्निकल आहे, हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे. हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायला करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे. प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत? त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल, त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल, त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला, ते काही इतकं सोपं नाहीये.
पण जे गेल्या आठवड्यापासून
मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी, भगिनींनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले, तुम्ही मोर्चे काढले, सगळेजण तुम्ही आलात, मुंबईमध्ये आलात, सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले. हे परत आता दुसऱ्यांदा झालं, बरोबर आहे?
हो
वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत? की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत? एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे.
असा काही संशय वाटतो तुम्हाला काय राजकीय राजकीय प्रेरित आहे?
नाही, मला सांगा ना, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले, विजयोत्सव साजरा झाला, काय विजय मिळाला? कोणता विजय? एकदा कळू तर देत. जो मराठा बांधव भगिनी जे गेले असतील तिथे मोर्चाला, त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय? झालंय ना ती गोष्ट तुमच्या मते, मग परत उपोषण कशासाठी?
पण आता भुजबळ काउंटर करतायत आता उद्याला पण त्यांनी नगरमध्ये एल्गार.
नाही, मला कसं आहे ते सगळ्या गोष्टी ह्याला कोणाचे सगळ्यांचेच काय म्हणू आपण त्याला इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लो लोकांचे पाठिंबे आहेत. तुम्हालाही माहिती आहे या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या. बोलण्यातही काही पॉईंट नाही, कारण ते तुम्हाला काही उघड गोष्ट नाही आहे ती तशी, पण म्हटलं तर उघड गोष्ट आहे.
त्यांच्या राजीनाम्याची मागणी
मात्र यामध्ये जरांगे पाटील साहेब,
हा,
भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी करतात.
सरकारने निर्णय घ्यावा, मी काय
मराठा आरक्षणावर
साहेब या मराठा आरक्षणाच्या प्रश्नामध्ये मनोज जरांगे पाटील फसले का फसवले गेले सरकारकडनं?
काय माहित.
कारण की त्यांनी आनंद उत्सव देखील साजरा केला, परत उपोषणाला
हे बघा, प्रश्न असा आहे, मी एखादी गोष्ट बोलतो ती सुरुवातीला तुम्हाला कडवट वाटते, परंतु ते सत्य असतं.
म्हणजे
राजसाहेब, राज्यात आपण टोलचं आंदोलन केलं, त्यानंतर राज्यातला राज्य सरकारचा जो टोल होता तो बंद झाला. आता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि M S R D C यांचे टोल हा मोठ्या प्रमाणात.
मी तुम्हाला पहिली गोष्ट तुम्हाला जरा टोलच्या बाबतीत परत एकदा सांगतो. माझा टोलला विरोध नाही.
कळलं का? माझा जो टोल वसुलीवरती जो कॅश घेतली जाते, किती गाड्या पास होत आहेत, किती नेमका टोल वसूल होतोय, तुम्ही किती पैसे सरकारला भरलेत आणि किती पैसे तुमच्या खिशामध्ये येत आहेत, या कोणत्याही गोष्टींसाठी त्याला ट्रान्सपरन्सी नाही. टोल हा जगभर असतो. पण हीच गोष्ट मी अनेकदा माझ्या भाषणांमधनं पण सांगितली, विषय टोल नाहीये, विषय टोल वसुली आहे. समजा एक रस्ता आहे, हा रस्ता तुम्हाला काय मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पकडूया. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे पैसे बंद म्हणजे भरून झाले की नाही झाले? आपण येता जाता आपण टोल भरतो, बरोबर? आता सुरू होऊन किती वर्ष झाली मला सांगा. मग एवढ्या काळामध्ये मुंबई पुणा एक्सप्रेस हायवेचे पैसे नाही वसूल झाले, बरोबर की नाही? मग या सगळ्या गोष्टींची उत्तर मिळणार की नाही मिळणार? मी आता उद्या सकाळी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि त्यांच्यासाठी मी पुढच्या आठवड्यामध्ये मी एक आमचं हे ठेवणार आहे, काय ते जे आम्ही आता नाही का सगळ्या मुंबईच्या सगळ्या टोल नाक्यांवरती शूटिंग केलं, त्याच्यात जे आकडेवारी ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ठेवणार आहोत त्यांच्यासमोर. मी पैसे देतोय, माझं मत आहे हे पैसे माझे सरकारला गेले पाहिजे, बरोबर? ज्याच्यातनं सरकार काहीतरी नवीन काही योजना करू शकेल. पण मी पैसे देतोय ते कुठच्या तरी टोलवाल्याच्या खिशात जात आहेत, हे तुम्हाला आवडणारी गोष्ट आहे का? किंवा त्या टोलवाल्याला दिल्यावरती त्याचं परिवर्तन त्या पैशाचं हे कुठच्या तरी राजकीय पक्षाच्या फंडामध्ये होणार असेल तर ते तुम्हाला आवडणार आहे का? ती जर ट्रान्सपरन्सी नसेल तर त्याला विरोध नाही केला पाहिजे. बरं, त्याच्यानंतर तुम्ही जे टोलसाठी म्हणून ज्या गोष्टी सांगितलेल्या की आम्ही अँब्युलन्स सेवा देऊ, आम्ही तिथे फर्स्ट एड सेंटर उभं करू, आम्ही तिकडे काय काय तुमच्या गाड्या बिघडल्या तर क्रेन्स आणू, खड्डे तिकडे. अहो, टोलवरून पुढे गेल्यावर जर खड्डे असतील, मी टोल कशासाठी दिले मला एकदा कळू तर देत. खड्डेवाल्या रस्त्यांसाठी. मग कोकणाचा रस्ता पूर्ण नाहीये पण कोकणामध्ये एक ठिकाणी टोल लावला म्हणजे काय? बरं, आता त्या तुमचं काही नवीन जो ह्या झाला ना,
समृद्धी.
नाही हो, ट्रान्स हार्बर, तिथे खूप काहीतरी एक वेगळ्या काहीतरी काही अत्यंत पॉवरफुल असे त्यांनी कॅमेरेज लावले. म्हणजे गाडी तुमचं काही नंबर प्लेट सोडा, आतला माणूस पण तिकडे दिसतो, बरोबर की नाही? म्हणजे टेक्नॉलॉजी आहे, मग लावा सगळ्या टोलला. हवीत कशाला माणसं?
मग एवढं इतकी वर्ष चालून चालून देखील याच्यामध्ये काहीतरी काळंबेरं आहे ते आपल्या लक्षात येते की नाही? तुम्हाला राज्य चालवायचंय, तुम्हाला राज्य चालवायचं असेल, शहर चालवायचं असेल, तुम्हाला रेव्हेन्यू लागतो. रेव्हेन्यू तुम्ही वेगवेगळ्या मार्गाने तुम्ही घेत असता, पण तो रेव्हेन्यू हा राज्य सरकारच्या खिशात किती जातोय आणि एका खाजगी माणसाच्या खिशात किती जातोय हे पाहिलं पाहिजे की नाही, तपासलं पाहिजे की नाही?
तुम्ही म्हणतात पक्ष निधीसाठी पण जातोय, असा काही पक्ष एखादा समोर आलाय का किंवा असं आपल्या तपासात?
अनेक अनेक पक्ष आहेत, अनेक पक्ष आहेत. तुम्हाला काय वाटतं मला ऑफर्स नाही आल्या? एक दिवस सांगेन मी त्याला, त्याला जे आले होते त्यांना सांगितलं इथेच मारेन, परत टोलवर जाता पण नाही येणार त्याला.
गुणरत्न सदावर्तेंचं असं म्हणणं आहे की राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणावर बोलू नये, त्यांनी फक्त टोलवर बोलावं.
पुढे
टोलच्या बाबतीत अजून एक प्रश्न असा होता की गुजरातमध्ये टोल खूप कमी आहे, तुलनेमध्ये टोलची जी हे आहे रुपये पण कमी आहे, आपल्या महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त.
मला असं वाटतं, हे बघ, नाही मला काय वाटतंय माहिती नाही या सगळ्या याच्यामध्ये की फक्त मला प्रश्न पडतायत आणि तुम्हाला कोणाला प्रश्नच पडत नाही. मला असं वाटतं की एक पत्रकार म्हणून तुमची एक जबाबदारी म्हणून तुम्ही या गोष्टी का नाही बघत आहात? तुम्ही ह्या फक्त राजकीय मुद्दा म्हणून याच्याकडे पाहताय का?
नाही.
मग मला असं वाटतं एक पत्रकार जाणीव म्हणून आपण या गोष्टी उघडल्या पाहिजेत, उघड्या केल्या पाहिजेत. इतकी वर्ष टोलचं आंदोलन सुरू आहे, जेव्हा टोलचं आंदोलन होतं त्यावेळेला काचा फुटलेला फक्त तुम्हाला फोटो दिसतात किंवा बातम्या येतात, याच्या पलीकडे आतमध्ये काय चालू आहे हे कळायला नको का? मला असं वाटतं प्रत्येकाच्या जाणीव जागा असतील तर हे प्रश्न सुटतील.
रणजित सावरकरांनी चार पाच दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं होतं, महात्मा गांधींची जी हत्या झाली तर ती नथुराम गोडसे यांच्या बंदुकीतून झाली. ते अगदी दोन फुटावर होते, पण ती
अरे सोडा म्हणा आता त्या जुन्या गोष्टी, कळलं का? त्यातनं काही प्रबोधन किंवा काही बोध घेणार नसू आपण ना, तर उपयोग काय त्या गोष्टींचा? यांनी त्या गोडसेंवरती बोलायचं, मग त्यांनी त्या जवाहरलाल नेहरूंवरती बोलायचं, इंदिरा गांधींवरती बोलायचं, किती काळ सहन करायचं, काय काय ऐकायचं आम्ही? कामं करा त्यापेक्षा. हे यांच्या लोकांचे बाबाडे काढणार, ते त्यांच्या लोकांचे बाबाडे काढणार. आता गेले ते सगळेजण, गोडसेही गेले, गांधी गेले, सगळेच गेले.
आत्ताच्या प्रश्नांवरती कोणी बोलायला तयार नाहीये. महागाईवर कोणी बोलायला तयार नाहीये. पेट्रोल आणि डिझेलच्या सेसवरती कोणी बोलायला तयार नाहीये. महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला घरं नाकारली जातात त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाहीये. आत्ताचे लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नावरती तुम्हाला बोलायला वेळ नाहीये. माणसं जी गेलेली आहेत त्यांच्यावर तुम्हाला बोलायचंय. काय लागणार आहे हाताला तुमच्या?
इन्क्वायरी करा.
कसली इन्क्वायरी आणि कोण करणार? कोणाला गांधीजींना बोलवणार का गोडसेना बोलवणार परत? मूर्खाचा बाजार सगळा सगळं, बाकी काही नाही. उद्या त्या रणजित सावरकरांना जाऊन सांगा, राज ठाकरे तुम्हाला मूर्ख म्हणाले का? अजून सुरू करा. आपल्याला काय जाते ती यायला चोवीस तास दाखवायचं नाही.
राजसाहेब, तुम्ही टोलचा वारंवार प्रश्न केल्यामुळे सामान्य नागरिकांचा तुमच्याकडे पत्रकार असेल.
कोण पहिलं तू ते सांग. कुठला?
मी दक्ष पोलीस न्यूजला काम करतो. सा नाही, सामान्यांचाच प्रश्न घेतला तुम्ही म्हणून थांबवलं.
आपण पहिले मूळ आपण बघू. नाही नाही आता हे यांच्याशी बोलू मला.
साहेब, एक पंतप्रधान Narendra Modi यांचे महाराष्ट्रभरात दौरे सुरू झालेले आहे. नाशिक झालं, मुंबई झालं, पुन्हा आता पुण्याला पण येत आहे एकोणीस तारखेला, सोलापूर या भागात देखील आहे. सतत हे दौरे वाढत आहे इलेक्शनमुळे.
काय बोलता काय? इलेक्शनमुळे असेल? हा खरं
निवडणूक आहे त्यामुळे.
लक्षातच नाही आला हा विषय. काय प्रश्न आहेत.
मनसे महाविद्यालयीन विद्यार्थी बेरोजगार असतील त्यांच्यासाठी रोजगार मिळावा किंवा स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन करण्याचे अनेक उपक्रम राबवले. तर मनसेचा आता तर जवळ करण्यासाठी यापुढील काळामध्ये कुठले उपक्रम किंवा योजना आहेत?
खूप योजना आमचे लोक करत असतात, राबवत असतात, परंतु वाईट वाटून घेऊ नका.
या काळात.
नाही, या काळाचा आणि त्या काळाचा विषय नाही. प्रश्न असा आहे ना की त्याला किती फुटेज द्यायचं आणि त्याच्यातनं फक्त आग लागेल अशा गोष्टींना किती फुटेज द्यायचं. आपण जरा थोडंसं ते पण तपासलं पाहिजे ना, बरोबर की नाही? वाईट बातमीला जेवढं महत्व आहे तेवढं चांगल्या बातमीला नाहीये. कार्यक्रम सगळ्या ठिकाणी सुरू असतात. मी तुम्हाला यादी पाठवून देतो आणि त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा की या कार्यक्रमांची दखल घेतली गेली का. अशा चटपटीत सगळ्या बातम्या पाहिजे असतात आपल्याला.
मी मागे एकदा एका प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं होतं, मला असं वाटतं की तुम्ही जसे राजकारण्यांना जसे प्रश्न विचारता तसे मला असं वाटतं तुम्ही एकदा स्वतःलाही प्रश्न विचारले पाहिजेत. सध्याची एकूण पत्रकारिता आणि ज्या प्रकारे काही बातम्या ज्या काही चालू आहेत किंवा जे काही पत्रकार, मी तर भाषणच केलं होतं तुमच्या पिंपरी चिंचवडमध्ये जाऊन, बरोबर ना? आज सगळ्या ठिकाणची जी अवस्था आहे, तशी राजकीय अवस्था खालावलेली आहे, तशी पत्रकारितेची अवस्था खालावलेली आहे. कोणाच्या तरी सांगण्यावरून कुठचे तरी प्रश्न विचारले जातात, हे फारच झालं ना. आणि जितकं कन्स्ट्रक्टिव्ह नसेल तितक्या बातम्या चांगल्या. मूळ मुद्द्याला हातच लावायचा नाही, मूळ विषयांना हातच लावायचे नाही. असो, चला, अजून नका बोलायला लावू मला. चला, येतो.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.